अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला विरजण न वापरता तूप कसे बनवायचे ते पण घरच्या घरी. तर आपण अगोदर जी आपली साय असते ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी. माझी फक्त दोनच दिवसाची साय आहे, त्यामुळे जास्त काही त्याला आंबटपणा आलेला नाही. तर मी थोडंच तूप बनवते आणि लगेच ते फ्रेशच असतात मग त्यामुळे त्यामुळे हे दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं तरी पण. आणि असं लोणी येतं बघा, तर ते लोणी आपण सर्वप्रथम कढाईमध्ये, गरम कढाईमध्ये असं त्यामध्ये टाकायचं. एकदा का लोण्याचा गोळा त्यामध्ये टाकला कढाईमध्ये तर ते जास्त प्रमाणामध्ये एकजीव करायचं, नाही तर काय होतं खाली करपत असतं. तर त्यामध्ये एक सिक्रेट म्हणजे आपण थोडंसं पाणी त्यावरती शिपकायचं. म्हणजे पाणी घातलं तर अजून तूप हे भारी बनतं, कारण आपण त्यामध्ये विरजण हे घातलेलं नाहीये. माझ्याकडे फ्रीज नसल्यामुळे मी तीन ते चार दिवसाची साई ही साचवते, कारण त्याला कसं जास्त आंबटपणा येतो आणि माझ्या मुलाला जे आहे ना तर तूप हे खूपच आवडतं बघा. तर तुम्ही पण एकदा हे असं तूप घरच्या घरी बनवून बघा, कारण विरजनासाठी तर आपण तीन तीन वेळेस दही आणू शकत नाही. तर हे तूप असं बनवून बघा आणि सांगा मला कमेंट्स करून. बघा किती छान प्रकारे आपलं तूप.